Mumbai Lalbaug येथील चिवडा गल्लीमध्ये सहेली एंटरप्राइजेस यांचे भव्य असे गणपतीसाठी विविध प्रकारचे मखर प्रदर्शन सुरू आहे. यांच्या या प्रदर्शनात मखरांबरोबरच गणपती सजावटीसाठी लागणाऱ्या विविध वस्तू, लाईट, फुलांची तोरणं, पाट, डेकोरेशनचे सामान आपल्याला एकाच ठिकाणी होलसेल आणि रिटेलमध्ये मिळतील.
नमस्कार, आमच्या फर्मचं नाव आहे सहेली एंटरप्राइज. हे लालबाग चिवडा गल्लीमध्ये आलेलं आहे, न्यू हनुमान मंगल कार्यालयामध्ये आलं आहे. माझं नाव सुनील वोरा. गेले 18 ते 20 वर्षापासून आम्ही काही लावतोय गणपतीचे इको फ्रेंडली मखरला लावलेलं आहे. यावर्षी गणपतीच्या स्वागतासाठी आम्ही पाटपासून ते तुम्हाला सर्व वस्तू एकाच रूफखाली मिळायची हे आहे तुम्हाला. जसं तुम्ही पाट आहे, डेकोरेशनसाठी मखर आहे, रो मटेरियल आहे, पेपर आहे, तुम्हाला जे पाहिजे सर्व वस्तू लहानपासून सर्व वस्तू एका ठिकाणी मिळायची हे आहे तुम्हाला. या तुम्हाला दाखवतो मखर मी कशी कशी व्हरायटीज आहे ते दाखवतो तुम्हाला. इकडे आपण लहानपासून मोठे सर्व मखर बनवले, पुट्ट्यामध्ये बनवलं आहे. टोटल इको फ्रेंडली मखर आहे. हे तुम्हाला फ्रेमची हे लावलेली आहे, फोटो फ्रेम फ्रेम लावली आहे. पूर्ण फोल्डिंग साईज आहे तुम्हाला. लहानपासून मोठे सर्व हे स्पंजमध्ये बनवलेले आहे, टोटली स्पंजमध्ये येणार. आणि पूर्ण फोल्डिंग असेल, त्यामुळे तुम्हाला कुठे बाहेर घेऊन जायचं तर काय प्रॉब्लेम येणार नाही, बरोबर एकदम व्यवस्थित. हे बारक्यात आपण लायटिंग पण ठेवलेली आहे. थोडी मोठी साईज घेतली तर आपल्याकडे 4 साईज येतात, स्मॉल, मिडियम, बिग आणि लार्ज असं 4 साईज येतात त्याच्यामध्ये. हे बघा, हे 2 फूटमध्ये येणार, 2 फूटमध्ये तुम्हाला हे 1.5 फूट 2 फूटसाठी असतात. याच्यावर लायटिंग सगळं बघा, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. हे बघा, हे सनपॅकमध्ये बनवलं, पूर्ण बारीक बारीक कोरीव काम दाखवलं त्याच्यामध्ये. बघ, हे बघा, हे स्पंज आहे आणि सनपॅकमध्ये केलेले आहे. याच्यामध्ये प्रत्येकामध्ये तुम्हाला लाईट सोबत येईल. त्याच्यामध्ये लहान साईजमध्ये घेतलं तर लहान साईजमध्ये तुम्हाला लाईट येणार ना. सर्वांची पॅकिंग अशी आहे ना फोल्डिंग, की तुम्हाला कुठे बाहेर जायच्या चावी घेऊन जायचं तरी कॉम्पॅक्ट पॅकिंग केलेली आहे ना सर्व. हे मोरे आहे, सुकर आहे, ह्याच्या प्रत्येक 3 साईज भेटेल, ABC. लहान साईज मोठी साईज तुम्हाला दाखवलं, वरती मोठी साईज पण लावलेली आहे सर्व. तर तुम्ही किती बाप्पा किती फूटचा त्या आपण तुम्हाला साईज पण आमच्याकडे सर्व अवेलेबल आहे. प्रत्येक हे लाकडामध्ये नाही, MDF मध्ये बनवलं आहे. हे नक्की तुम्ही 2 वर्ष वापरू शकता, 2-3 वर्ष वापरायचे असेल तर. पुन्हा MDF मध्ये ना फोल्डिंग पूर्ण आहे ना. हे बघा, हे बघा, शिवाजी महाराज किल्ला टाईप बनवला आहे, महाराजा बनवलं आहे, राजमुद्रा त्याच्यामध्ये येणार तुम्हाला. हे बघा, शंकरची थीम असते तुम्हाला, शंकर प्रमाण बघा, मंगलमूर्ती आहे. वरती वरती बघा तुम्ही सर्व पाहिजे तसं त्याप्रमाणे तुम्हाला वेगवेगळे व्हरायटीज पडाल त्याच्यामध्ये. हे भाई पाळण्यासारखं बनवलं आहे, जसं पाळण्याचे इफेक्ट दाखवले, बाप्पा पाळणं बसले असं दाखवले इफेक्ट त्याची तुम्हाला.
500 पासून आमच्याकडे 10-12 हजारपर्यंत मखर भेटेल. तुमच्या बजेट अनुसार तुम्हाला कसं पाहिजे त्याप्रमाणे भेटेल. 500 वाले 1000 आहे, 1200 आहे, 1500 आहे, 2000, 2500. तुम्ही घेत असाल त्याप्रमाणे साईज तुम्हाला सर्व मिळते. हे मोठी साईज, मोठी साईजमध्ये सुद्धा भेटेल तुम्हाला. ह्याच्यात तुम्ही बघितलं वॉटरफॉल चालला पाहिजे, पाण्यासकटला पाहिजे तर पाण्यासकटला पण मिळेल. हे वॉटरफॉल सकट आहे ना पाण्यामध्ये. ह्याची किंमत 10,000 रुपये. याच्या लहान साईज घेतली तर 8,500 येतात त्याच्यामध्ये. हे भाईच्या लहान साईज मध्ये तुम्हाला लहान साईज बाप्पाचं एकदम लहान साईज पण भेटेल तुम्हाला. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पाहिजे तर आपल्याकडे रो मटेरियल्स पाहिजे तर रो मटेरियल्स पण त्याचं तुमचे आर्ट असं बनवायचे असेल तुम्हाला घरी तर त्याप्रमाणे रो मटेरियल तुम्हाला दाखवता येईल तुम्हाला. हे फॉर्ममध्ये येणार, हे रबरमध्ये येणार. त्यामध्ये तुम्हाला पाहिजे MDF मध्ये, MDF मध्ये भेटेल. हे MDF सुद्धा बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता डिझाईन्स. हे बघा, हे पूर्ण MDF मध्ये येणार.
लालबागला आहे आमचं, लालबागला आहे.
ह्याच्यावर तुम्ही हे लावू शकता, आरसं बारसं काय पाहिजे त्याचे वय लावू शकता, बारके बारके लावून मीनावर करू शकतात. हे बघा, हे तुम्ही गोल्डन पाहिजे तर गोल्डन सुद्धा रेडीमेड भेटेल आपल्याकडे.
त्यांना लालबाग चिवडा गल्ली पाठवा, हनुमान मंगल कार्यालय.
हे बघा, हे सगळं गोल्डन मध्ये येणार.
तुम्ही आता आमचा नंबर तर त्यांना.
ह्याच्यावर तुम्ही जाळी पाहिजे, जाळा सुद्धा भेटेल त्याच्याबरोबर. हे सर्व MDFची जाळ्या येणार पिलर. हे बघू शकत. हे बघा, MDF तुम्हाला पिलर पाहिजे, पिलर सुद्धा भेटेल आपल्याकडे. वेगळ्या टाईपचे पिलर येणार. पुट्ट्यामध्ये पाहिजे, पुट्ट्या सुद्धा पिलर बनवलेले आहे. बघा, पुट्ट्यामध्ये बनवले आहे. जसे तुमची रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आमच्याकडे साईज प्रमाणे बनवून सर्व मिळेल तुम्हाला. तेव्हा त्यापाशी बाहेर हे बघा, हे आपण PVC मध्ये अष्टविनायक बनवले आहे. PVC मध्ये, पुट्ट्यामध्ये आहे, हे बघा MDF मध्ये आहे. बापा अब्दागिरी पाहिजे, अब्दागिरीला उंदीर ठेवलेले आहे. पूर्ण बजेटमध्ये सगळं ठेवलेले आहे वस्तू सर्व. हे पहा, हे पूर्ण तुम्हाला बघते MDF पूर्ण सेक्शन ठेवलं आहे इकडे. तुम्हाला पाहिजे त्याचे पट्ट्या, डिझाईन, सर्कल, मोर, कमान सर्व तुम्हाला, त्रिशूल, स्वस्तिक. हे पहा, त्रिशूल, स्वस्तिक, लहान लहान पाहिजे लहान लहान स्क्वेअर गोल्डन मध्ये बनवलं आहे. जेवढे बनवलं छोटे छोटे, शंकराची पिंडी बनवली आहे. जसं तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे त्रिशूल बनवलं, 5 साईज बनवलं त्रिशूलमध्ये सुद्धा वेगळा साईज त्रिशूल आहे. कोणाला इच्छा असेल राम मंदिर बनवायचं तर राम मंदिर सुद्धा आपल्याला राम पण भेटेल तुम्हाला. हे पहा, हे बघा, राम मंदिर पास येणार, लहान मोठी साईज प्रत्येक मध्ये भेटेल. हे सरस्वती देवीची पाहिजे, सरस्वती देवीची अंतर येणार. हे राजमुद्रा महाराजी राजमुद्रा, राजमुद्रा लहान मोठी जे पाहिजे तशी त्या साईज प्रमाणे भेटेल तुम्हाला सर्वकडे. आता त्यामध्ये तुम्हाला तुम्ही हे पाहिजे फ्लावर पाहिजे, फ्लावर पण भेटेल तुम्हाला. लूज मटेरियल येणार, फ्लावरचे हे जसं पाहिजे बघायला भेटेल तुम्हाला. बघा, सर्व बघू शकता तुम्ही याच्यामध्ये. यावर तोरण बोर्ड लावलं इकडे. जसं पाहिजे तसं लटकन मिनिमम 50, 30, 40, 50 पासून ते 100, 150, 200, 300 पर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या टाईपची व्हरायटीज मिळेल त्याच्यामध्ये. हे लटकामध्ये लटकन राहिले 70, 80, 100 पासून तुम्हाला सर्व रेंज भेटेल लटकनमध्ये. हे 30 रुपये, 300 रुपये डझन भेटेल. याच्यात कमी 12 कलर येईल.
रिबीनमध्ये घरी बनवलेली वस्तू आहे, 12 कलर भेटेल तुम्हाला रेंज याच्यामध्ये. हे बघा सर्व वस्तू ठेवले आहे. मागे गर्दी नव्हतं, तुम्ही लवकर तर लवकर या, आमच्याकडे व्हिजिट द्या, तुम्ही बघा सर्व वस्तू काय पाहिजे. आमच्याकडे बुकिंग फॅसिलिटी सुद्धा ठेवलेली आहे. तुम्ही अर्ध्या पैशातून बुकिंग करून गणपती अगोदर अर्धा दिवस 5 दिवस अगोदर घेऊन जा, ते सुद्धा आमच्याकडे फॅसिलिटी ठेवलेली आहे. आणि आम्ही एक स्कीम ठेवली आहे इकडे, 5000ची एक स्कीम घेतली, तुम्ही कुठच्या पण एक पीस सिंगल 5000 घेतला, त्याच्यावर चांदीचे गणपती आणि लक्ष्मी फ्री आहे, ते पण दाखवतो मी तुम्हाला. एक कोकणात आज एवढे 18-20 वर्ष झालं आमच्याला, आम्हाला इकडे लावून, तर यावर्षी आम्ही स्कीम ठेवली, 5000च्या वरती गेले की तुम्हाला चांदीची वस्तू फ्री येणार. ते दाखवतो कशी येते ते. कुठच्या पण सिंगल 5000ची वस्तू सिंगल बिल केला की चांदीची वस्तू तुम्हाला फ्री मिळणार साहेब याच्यामध्ये.
शेजारीच आपल्याला गौरी स्थापनेसाठी सजावटीसाठी लागणारे सर्व साहित्य प्रकाश ब्रदर्स यांच्याकडे मिळतात. यामध्ये आपल्याला होमाचे सामान, पूजेचे, लग्नविधीचे संपूर्ण साहित्य, गणपती पूजेचे बॉक्स, शोभिवंत आकर्षक बाशिंग, मुंडावळी अशा अनेक वस्तू आपल्याला मिळतील.
माझं नाव यती भागवत आहे. आपल्या शॉपचं नाव आहे प्रकाश ब्रदर्स. तर आपल्याकडे ना गौरीचे सर्व मुखवटे भेटून जातील. प्लस इथे दागिने पण आहेत, फुल फायबरच्या फुल बॉडी पण भेटून, फुल बॉडी, हाफ बॉडी सर्व भेटून जातील. तुम्हाला आमच्या शॉपला व्हिजिट करता असेल तर लालबागमध्ये चिवडा गल्लीमध्ये प्रकाश ब्रदर्स असं नाव आहे. तिथे हॉल आहे पाठीमागे हनुमान थिएटर, हॉलच्या समोरच एंट्री करायला तिथे बाजूलाच आहे आपला शॉप नंबर आहे 7. तर आपल्याकडे ना त्या गौरीचे मुखवटे भेटतात. तर गौरीचे मुखवटे मध्ये पीओपी आणि फायबर मध्ये भेटतात. तर तुम्हाला आता मी पीओपीचे दाखवतो. हे एकदम नॅचरल कलर आहे. याच्यामध्ये तुम्हाला दोन भेटतील, एक मॅट मध्ये भेटेल, एक ग्लॉसी मध्ये भेटेल. ग्लॉसी मध्ये बघा, आणि यांची रेंज मध्ये 250 पासून स्टार्टिंग आहे. त्यात पुढे बघू शकता इथे हाफ बॉडी सुद्धा लागलेले आहे. हाफ बॉडी मध्ये तुम्हाला फायबरची फुल बॉडी भेटेल. स्टार्टिंग आहे फक्त 9000 रुपये. त्याच्यात तुम्हाला कापडी पण भेटून जाईल. हो काय, हे आता आम्ही सजवलेलं आहे ना, हे कापडी आहे. ही वरची हाफ बॉडी आहे ना, ती फक्त 500 रुपये. मुखवट्यामध्ये अजून एक तुम्हाला पॅटर्न दाखवतो, अमरावती पॅटर्न आहे. हा पीओपी मध्ये आहे बघ, हा एकदम नॅचरल वाटतं. हे पीओपी मध्ये, याच्यामध्ये तुम्हाला अजून फायबर मध्ये पण भेटेल. हे फायबर वाले आहे बघा. हे ते 10 ते 12 वर्षाला काही होत नाही. ओल्या कपड्यांत फक्त पुसून ठेवायचं. त्याच खाल तुम्ही बघू शकता बाळ वगैरे आहेत, गौरीचे बाळ असतात ना, ते बाळ आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला पण दोन पॅटर्न भेटून जातील.
ह्या सगळीकडे बघू शकता तर गौरी गणपतीसाठी लढी लावू शकता तुम्ही. हे लढींची प्राइस आहे फक्त 120 रुपये. हे पण वॉशेबल आहे. त्याच्यात ते गजरे वगैरे आहेत. गजऱ्यांची प्राइस आहे, मोठे आहेत ते 60 वाले आहेत, हे छोटे आहेत ते 40 वाले आहेत. हे पण वॉशेबल आहेत, हे पण तुम्ही धुवू शकता. त्याच मध्ये फुल फुल बॉडी दाखवतो तुम्हाला. हे बघा, त्या सर्व फायबर त्या फुल बॉडी आहेत. स्टार्टिंग त्यांची प्राइस आहे 9,000 पासून. ही 9,000 आहे, ही 14,000 आहे, ही 12,500 आहे आणि 14,000 आहे. यांची साईज तुम्हाला 2.5 ते 4 फुटापर्यंत भेटून जाईल. याच्यात तुम्ही बघू शकता, गौरीचे दागिने आहेत. दागिन्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी हारमध्ये वेगळे वेगळे प्रकारचे दागिने भेटून जातील. मला 18 प्रकारचे दागिने भेटून जातील आमच्याकडे. त्याच्याकडे हे बघा, हे बोरमाल आहे, मंगळसूत्र आहे, ते महालक्ष्मीच्या घरात हार घाललं ते आहे. प्लस ते असे मनीचे हे आहेत, माळ आहेत, असे सर्व प्रकारचे तुम्हाला दागिने भेटून जातील. त्याच इथं बघू शकता, कमरपट्टे पण आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला तीन व्हरायटी भेटून जातील. हे बघा, हे बघा. त्याच तुम्हाला जर ठुशी वगैरे हवे असेल तर ठुशी पण भेटून जाईल तुम्हाला. हे बघा. ह्याच्यात एकदम तुम्हाला भरगच्च हवे असेल ते ही आहे. आणि म्हणजे एक विशिष्ट गोष्ट म्हणजे गोल्ड प्लेटेड आहे. त्यांची कॉस्ट आहे 1000 रुपये. त्याच इथं तुम्ही बघू शकता, बाशिंगा वगैरे आहेत. हे बघा. यांची कॉस्ट आहे 80 पासून 120 पर्यंत स्टार्टिंग आहे यांची. साईड आमचे ते छोटे छोटे पाट पण आता नवीनच आले आहेत. तर तुम्हाला काही बसवायचं असेल ते पाट आहेत छोटे छोटे. त्याच्यात कंठी पण आहे मोदकामध्ये. हे बघा, हे सुद्धा गोल्ड प्लेटेड आहे. याचा कलर सुद्धा 5-10 वर्ष उडत नाही. त्यात इथं बँगल्स आहेत, ते स्क्रू वाले बँगल्स आहेत. प्लस इथे ते तोडे आहेत. हे बघा. त्याच्यामध्ये पण तुम्हाला तीन चार पॅटर्न भेटून जातील. त्याच अजून हे बघा, इकडे आंबे हार आहे, इकडे लक्ष्मी हार आहे. हे बघा, लक्ष्मी हार मध्ये तुम्हाला दोन तीन साईज आरामात भेटून जातील. इथे गणपतीसाठी कंठी आहेत, गौरीसाठी कंठी आहेत, इथे बँगल्स आहेत, स्प्रिंग वाला बँगल्स आहेत. हे बघा, त्यांना काहीही होत नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन साईज भेटून जाते. त्यात इथं एक बसलेली गौरी सुद्धा आहे. याची कॉस्ट आहे 16,000 रुपये. स्पेशल फायबर आहे हे सुद्धा, फोल्डेबल आहे एकदम.
अशा या लालबागमधील गणपती आणि गौरी सजावटीचे संपूर्ण साहित्य आपल्याला एकाच ठिकाणी शेजारी शेजारीच मिळेल. चला तर मग सहेली एंटरप्राइजेस आणि प्रकाश ब्रदर्स यांना भेट देऊन गौरी गणपतीचे सजावटीचे साहित्य घेऊया.